M T twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी उपसंपादक राजाबापू चौधरी, कॅमेरामन जाकीर मिर्झा सर. आज रोजी हे जे पुलाचे नवीन बांधकाम चालू झालेलं आहे, हे बांधकाम करीत असताना पुलाची उंची वगैरे व्यवस्थितरित्या घेतलेली आहे, त्याबद्दल दुमत नाही. पण हे पुलाचं काम पूर्णत्वास आल्यानंतर हे जे दिसत आहे, आता हे जे येणारं वाहन आहे, वाहन म्हणजे भविष्यात पावसाळ्यात हा भराव वगैरे वाहून गेला तर भराव वाहून गेल्यानंतर नक्कीच अशा वाहनांना व येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना नक्कीच याच्या समस्यांना सामोरे जावं लागणार आहे. तरी हे जे आता जे दगड माती दिसत आहे, ही एक प्रकारे नुसता भराव मारलेला आहे आणि भराव मारून त्याच्यावर मातीचा ढीग उभारण्यात आलेला आहे. आता हे आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तर हे यदा कदाचित पावसाळ्यानंतर हे अगर वाहून गेल्यास, हे वाहून गेल्यानंतर इथला भराव नक्कीच वाहून जाणार आहे आणि हा भराव वाहून गेल्यानंतर इथे कमीत कमी हा जो दिसतोय पुलाचा भाग, इथे कमीत कमी एक ते दोन फुटाचा अंतर नक्कीच पडणार आहे आणि हा भराव वाहून गेल्यानंतर प्रवाशांना व येणाऱ्या जाणाऱ्यांना अनेक अडचणींना नक्कीच सामोरे जावं लागणार आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, अगर या पुलाचं काम केल्यानंतर अगर अशाच पद्धतीने डांबरचा थर असून किंवा सिमेंटचा थर टाकून व्यवस्थितरित्या ते कधी त्यांना ती ढळण केली असती तर यदा कदाचित येणाऱ्या पावसाळ्याच्या वेळेस जनतेला नक्कीच याच्यातनं दिलासा मिळाला असता. तर आता हे जे थांबलेले आहेत या ग्रस्तांशी आम्ही संवाद साधत आहोत. सर,
फक्त तीन दिवस झाले दादा, माझा इथं ॲक्सिडेंट झाला आहे.
तुमचा ॲक्सिडेंट झाला, कशामुळे झाला?
कारण की इथं जागाच नाही आहे गाडी पास व्हायला. दोन गाड्या आल्या, एका गाड्यावाल्यानं मला ठोस मारली.
तुम्हाला ठोस मारली. आता जे तीन दिवसापूर्वी यांना ठोस लागली आणि यांच्या पायाला जी जखम झालेली आहे, इथे ॲक्सिडेंट झाल्यामुळे जखम झालेली आहे आणि हा रस्ता एकदम आबडधोबड असल्यामुळे अशा नागरिकांना त्रस्त त्रस्त होऊन
फक्त तीन दिवस झाले. त्रास होतोय त्याचा, आम्हाला खूप त्रास होतोय.
असे रस्ते अशाच पद्धतीने आहेत का?
स- पहा तुम्ही कुठे आज नवीन आता इथं आहे, एक पुले केलेला आहे, एक पुढे केलेला आहे. आता हे चढाव उतार, इथं काय घाटाची जागा आहे काही काही सरळ रस्ता आहे, सरळ रस्त्याला भर करायला पाहिजे ना त्यांनी.
म्हणजे यांनी बोगस पद्धतीने भर केल्या कारणाने यांचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर समोरचा अजून यांनाच अरेरावी करतात. आपण कुठले आहात?
आम्ही बेलकडा गावाचे.
बेलखेडा गावाची ही अशी समस्या पुढे पण आहे का?
हो, पुढे पण आहे, पाहून घ्या लागलं तर तुम्ही आहे ना इथून जोपर्यंत आपल्या कन्नड तालुक्याची हद्द आहे ना तोपर्यंत जाऊन पाहून घ्या रस्ते कसे आहेत.
म्हणजे या नागरिकांचं म्हणणं आहे की कन्नड तालुक्याचा जो भाग आहे त्या भागमध्ये त्यांनी बऱ्याच ठिकाणी खानदेशामध्ये इकडे तिकडे भरघोस निधी दिला, पण आमच्या मतदारसंघामध्ये आखडता हात घेतला. असा आखडता हात घेण्याचं कारण काय? त्यामुळे या नागरिकांचा शासनावर गंभीर रोष आहे आणि यदा कदाचित या रोषाला शासनालाही सामोरे जावं लागणार आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्याचे दिवस असल्या कारणाने हा भराव वगैरे वाहून गेला तर नक्कीच येणाऱ्या समस्या जबरदस्त उद्भवणार आहेत आणि शासनाने याचा गांभीर्यपूर्वाने विचार करावा. आता हा खालून हा दिसतोय रोड दिसतोय, आणि रोडाचा हा जो पूर्ण परिसर दिसतोय तिथं फक्त मातीचा आणि आबडधोबड दगडांचा भराव टाकून त्यांनी ती वेळ मारून नेलेली आहे. यदा कदाचित ह्या कामामध्ये सुद्धा मोठा घोळ झालेला आहे आणि घोळ झाल्यामुळे विकास नावाने हा बट्ट्या बोळ झालेला आहे. आणि आता यांनी जी बोललेले आहेत तसंच आम्ही यांच्याशी संपर्क साधत आहोत. आम्ही या गाडीवाल्यांशी संपर्क साधत आहोत. भाऊ, आपण कुठले आहात?
सोयगाव सोयगाव.
येताना असेच रस्त्याला सामोरे जावं लागतं का?
हो, असेच रस्ते.
असेच रस्ते म्हणजे तुम्हाला येणाऱ्या जाणाऱ्यांना अनंत हाल भोगावे लागतात.
हो. हो हो हो.
मग जनता कुणी आवाज उचलत नाही का?
कोणीच नाही.
म्हणजे यांचं म्हणणं आहे की आमच्या गाडीचा तिसरा गेअर पडत नाही. आता ते ड्रायव्हर आहेत, ते वाहन चालवताना त्यांना अनेक अडचणी.